मॉर्निंग दोस्तो, तर आज सकाळी सकाळी उठलेलं आहे मी. आज इथं शूट चालू आहे म्हणजे सकाळी उठल्यानंतर आज थोडंसं रविवार पण आहे, संडे आज आहे. आगीजवळ जरा शेकात थोडी थोडी पण काय नाही, पण आज थोडीशी थंडी थोडी कमी आहे, काय नाही. पण नमस्कार, आज संडे त्याच्यामुळं थोडंसं सुट्टी घ्यायचा विचार होता, पण सुट्टी आज नाही आहे रे यार, जरा दुकानात जायला गेलं. तर ठीक आहे, तर thank you. अशासाठी हा व्हिडिओ शूट करतोय मी की तुम्ही या व्हिडिओला तुम्ही आपल्या वन भोजनच्या खरंच खूप साथ दिली, त्याच्याबद्दल मनापासून आभार. आणि असाच व्हिडिओ बघत राहा लास्टपर्यंत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये माहिती आहे का, मी आपल्या दोन यूट्यूबर मी त्याच्याबद्दल आज चर्चा करणार आहे. तर आज सकाळी थंडीमध्ये पण का नाही, पण दोन यूट्यूबर त्यांच्याबद्दल मी आज चर्चा करणार आहे, कारण का मोस्ट पॉप्युलर आहेत ते दोन यूट्यूबर सांगलेच तर. ठीक आहे, तर ठीक. पहिला भावानो त्या यूट्यूबरबद्दल बोलण्या अगोदर पहिला आपण ब्रश घेऊ. आणि ते पॉप्युलर आहेत कारण का ते त्यांच्या फील्डमध्ये फिट आहेत. तर का नाही मग भावांनो माहिती का, मी जास्तीत जास्त आता या दोन आपले पॉप्युलर जे आहे यूट्यूबर आहेत त्यांचेच मी व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहे. तर ठीक आहे, पहिलं तर आपण सकाळीच उठलो आहे, अजूनपर्यंत बघा भावानो उजळलेलं पण नाही मिळत. ठीक आहे, तिथपर्यंत मी ब्रश करून घेतो. Yes, thank you. Okay, सकाळी सकाळीच ठीक आहे. आणि आज मला बाबा माहिती का, आज थोडंसं मला हॉस्पिटलला पण जायचं आहे, त्याच्यामुळं सकाळी तयारी करूया. ठीक आहे, आता आपण तो उजळ. ठीक आहे, पहिलं तर आपण ब्रश करू, पहिलं तर आपण ब्रश करूया, नंतर मग उठूया. ठीक आहे, डन भावानो, थोडंसं काय नाही झालं, उजळलं आहे. ठीक आहे, तर बॅटरी बंद करूया नाही. ओके, तर चलो ठीक आहे, निघूया आता. इथं आपलं धन जवळ आलो, धनाची थोडी साफसफाई तर झालीच पाहिजे. तर काहीतरी आहे कपडा तो पण यार धुवलेलं पण नाही मला बोल यार, त्याला तसाच काला काला झालाय सर्व. गाडीचा कपडा तसाच असतो नाही ना. 24. तर कॉंग्रॅच्युलेशन भावानो, फायनली आपली धनो मोकळी झाली. हा भाऊ, म्हणजे धन मोकळी झालेली नाही रे, म्हणजे अजून तिचा एक हप्ता बाकी आहे. तो हप्ता पूर्ण झाला की आपण त्याचं आपण मोठं सेलिब्रेशन करूया. त्या दिवशी पण आपण केक वगैरे आणायचा आपण प्रयत्न करू, ठीक आहे. पण सर्वजण त्या दिवशी मग सेलिब्रेशन करूया. मी तिथपर्यंत मग हिला काय करूया, हिचा आपण शीट कवर म्हणजे शीट कवर जे आहे ते आपण बदलू. आणि याला जे ब्लॅक पट्टा सांगतात ना, म्हणजे काय सांगतात ते रब्बर सांगतात ना, कापूससारखा असतो, त्याला आपण याला लावायचा प्रयत्न करू. आणि थोडीशी वॉश करू हिला. आणि ही आपली चॅनलची नावं जी आहेत ती पण चेंज करूया. आपले सतीश ऑफिशियल ब्लॉग्स हे इथंच नाव आपण टाकूच, हे एकच सिंगल टाकायचा प्रयत्न करू. आणि हे डेली ब्लॉग्स सध्या त्याच्यावर आपण काम नाही करत आहे, पण त्याला पण लवकरात लवकर आपण चालू करूया, म्हणजे त्याच्यावर व्हिडिओ आपण टाकायचा आपण प्रयत्न करू, ठीक आहे. तर आपण इथं प्लॅन कसं करायला माहिती का, असं सिंगल पट्टा मारायचा आहे इथं किंवा इथं, येस राईट साईडलाच मारूया. इथे असं पट्टा मारायचा आहे इथपर्यंत आणि इथूनशी असा पट्टा, बरोबर. तर इथं पट्टा म्हणजे माझ्या माहिती आहे का कसा करायचा प्रयत्न आहे, मी आता हा पट्टा मारला ना की इथं सिम्बॉल द्यायचा आहे असा, म्हणजे इथे फक्त सी टाईप असतो ना असा करायचा आहे. आणि तिथे यूट्यूबचा लोगो आणि त्याच्यानंतर मग याचं नाव. तर असा प्लॅन माझा आहे त्याला करायचा. आणि थोडासा याला पण आपण या गार्डला पण आपण रस्सी बांधायचा प्रयत्न करूया. रस्सी त्याला लपटूया जरा रस्सीशी गोल राऊंड, म्हणजे कलरवाली जी असते ना ती आपण तिला हे करायचा प्रयत्न करू. आणि यार तशी धनोला जरा धुवायचं पण काम आहेच. आणि ही पट्टी आहे ना बाबा ना, ही पट्टी आपण चेंज करूया. ही लाल लावले ना आपण, लाल लावले तर आपण ब्लू आपले हे त्याला ब्लूच आपण पट्टा मारायचा प्रयत्न करू. मस्त दोन्ही साईडला मस्त होऊन जाईल, दिसेल पण मस्त. ओके, तर ठीक आहे, ही तर झाला आपला लाईफस्टाईल ब्लॉग, ठीक आहे. आणि चला तुमची झाली तयारी सर्व, ओके, पुसून पण झाली सीट वगैरे, ठीक आहे.